नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आधीच्या भागांमध्ये आपण लग्न टिकवणं हे किती महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी लग्नाआधीही विचार होणं आवश्यक आहे, ही भावना आपल्या मनात जागृत करणं आवश्यक आहे हे पाहिलं. पण लग्नाआधी कोणते विचार करणं आवश्यक आहे हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ त्यावर प्रकाश टाकणार आहे. लग्न ही का टिकतात बरं आणि लग्न ही का मोडतात याचा विचार तुम्ही कधी केलेला आहे का? मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण याबद्दलच बोलणार आहोत, याबद्दल विचार करणार आहोत आणि याचा विचार तुम्ही लग्नाआधीपासून केलात तर त्याचा तुम्हाला लग्न झाल्यानंतर नक्कीच फायदा होणार आहे. ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे किंवा लग्न होऊन पाच सहा वर्ष जरी झालेली असतील त्यांनीही हा व्हिडिओ बघायला हरकत नाही, कारण या व्हिडिओचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये असा कोणता पैलू आहे की जो सुखी सहजीवनासाठी महत्त्वाचा ठरतो. कारण आपलं मिशन काय आहे? आपलं मिशन आहे नो डिवोर्स, सुखी सहजीवन. जाणून घेऊया तो पैलू काय आहे. तो पैलू आहे आपल्या जोडीदाराला त्याच्या गुणदोषांसकट स्वीकारणं. मित्रांनो, हे शक्य आहे का? तर हो, हे शक्य आहे. मित्रांनो, नाती हे गुणदोषांसकट आपण एखाद्या व्यक्तीला स्वीकारलं तरच टिकत असतात, कारण तो महत्त्वाचा पैलू आहे, हा कोणत्याही नात्याचा पाया आहे. आपण jodidar शोधताना आपण बेस्ट काय आहे, मला ही गोष्ट हवी आहे, मला ती गोष्ट हवी आहे, मला माझ्या जोडीदारामध्ये ही क्वालिटी असणं आवश्यक आहे, या दृष्टिकोनातूनच आपण त्यांचा स्वीकार करत असतो आणि आपल्याला एखादा एखादी व्यक्ती jodidar म्हणून पटते. पण अशा काही त्या जोडीदारामध्ये काही त्यांच्या अशा क्वालिटीज असतात की ज्या आपल्याला पटत नसतात, त्या योग्य किंवा अयोग्य हा वेगळा मुद्दा आहे, पण जोडीदाराची एखादी सवय ही आपल्याला पटत नसते, मग काय करायचं? जे आपल्याला हवंय ते आपल्याला मिळालंय, पण ज्या गोष्टी आपल्याला पटत नाहीयेत त्याही त्या जोडीदारामध्ये आहेत, मग करायचं काय हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि जनरली आपण जेव्हा अनेक कपल्स बघतो तेव्हा आपल्याला काय अनुभवायला मिळतं? जोडीदाराच्या गुणांबरोबरच जोडीदाराच्या दोषांना स्वीकारलेलं नसतं आणि त्यामुळे त्यांच्यात सतत वाद निर्माण होत असतात. आता जोडीदारामध्ये जसे गुण आहेत तसे दोष असणारच. मित्रांनो, जसं आपणही एक व्यक्ती आहोत, प्रत्येकात अनेक उत्तमोत्तम गुण असतात, तसेच प्रत्येकात दोषही असतात.
आणि हे दोष आपल्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीने आपले दोष स्वीकारणं हे आवश्यक आहे, अशी आपली अपेक्षाही असते. तसंच समोरच्याचेही दोष स्वीकारणं हेही आपलं कर्तव्य आहे, तरच आपलं नातं टिकणार आहे. आणि याचा अर्थ असा नाही की त्यांचे जे दोष आहेत ते सतत सहन करत राहायचं, तसंच आयुष्य घालवायचं, असं नाही. तो समंजसपणा असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जसा आपला jodidar, आपण जे जी व्यक्ती jodidar म्हणून निवडतो ती जगातील बेस्ट व्यक्तीच असते, पण त्या बेस्ट व्यक्तीमध्ये असे काही गुणदोष असू शकतात की जे आपल्याला पटत नाहीयेत. त्यांचाही विचार आत्तापासून करणं आवश्यक आहे आणि आपल्या मनाला त्या दोषांचा स्वीकार करण्यासाठी तयार करणं आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या मनाला तसं तयार केलं तर लग्नानंतर तुम्हाला फारसे प्रॉब्लेम्स येणार नाहीत, कारण तुमचे तुमची विचार करण्याची पद्धतच बदललेली आहे. ओके, म्हणजे माझ्या जोडीदारामध्ये हा दोष आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपला jodidar हा उशिरा उठत असेल, त्याला तशी सवय असेल तर हा त्याचा दोष आहे हे असं तुम्हाला वाटत आहे, कारण तुम्ही लवकर उठता, बरोबर आहे की नाही? त्यामुळे लवकर उठणाऱ्या व्यक्तीसाठी उशिरा उठणारी व्यक्ती ही दोषी आहे, तिच्यात हा चुकीचा गुण आहे. मग त्यासाठी आपण तिच्याशी भांडत राहायचं का तिच्यात सकारात्मक बदल करून तिच्यात थोडीशी ती इच्छा निर्माण करायची की हो, मीही लवकर उठलं पाहिजे, हा लवकर उठण्याचे फायदे काय आहेत, लवकर उठण्याने काय चांगल्या घटना घडू शकतात आपल्या आयुष्यात, हे आपल्या जोडीदाराला समजावणं आवश्यक आहे. हा थोडासाच बदल आपल्या स्वतःत करणं आवश्यक आहे की चिडण्यापेक्षा, एकमेकांना दोष देण्यापेक्षा आपल्या जोडीदाराला तो जो त्यांचा दोष आहे त्याबद्दल सांगणं, समजावणं आणि जर तो दोष त्यांनी त्यांच्या आयुष्यातनं काढून टाकला तर त्यांचा कसा फायदा होणार आहे हे त्यांना समजावून सांगणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपण आपल्या जोडीदाराचे दोष स्वीकारले तरच आपलं नातं टिकू शकतं आणि आपण आपल्या जो जोडीदाराला समजून घेतलं, त्यांना समजावलं तर ते त्यांचे दोषही कमी करू शकतातच की. आणि यामुळे आपण पॉझिटिव्हली आपल्या नात्याकडे बघणं हे आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं channel seven rounds infotainment subscribe केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. नातं टिकवण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याबद्दल तुमचे काही इनपुट्स असतील तेही तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. त्यासाठी कॉमेंट्स बॉक्समध्ये तुमची मतं लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.